कसं काय वाटतंय?
एकदम मस्त, एकदम भारी. आणि तळपायाला तेलाचं मालिश हे अप्रतिम होतं आहे, अप्रतिम. आणि खरंच सुरेखच. म्हणजे पायाला जे एक प्रकारचं वेगळा आराम लागतो तळपायाला, तो ह्याच्यामधून नक्की मिळतो आहे. आणि खुर्चीचा काय एक नंबर, एक नंबर.
खुर्चीचा पण अनुभव कसा आहे?
आणि खरंच मधूनमधून या खुर्चीचा लाभ प्रत्येकाने घ्यायला पाहिजे, त्याचा निश्चित फायदा होईल सगळ्यांसाठीच. आणि खरंच जरूर घ्या मात्र.
एकंदरीत परिसराचं कसं काय वाटलं तुम्हाला?
शुद्ध हवा, हवेवर जगण्याइतपत जी हवा लागते त्या हवेवरती अतिशय काही जेवायची काही गरजच नाही, काय नाश्ता पण तुम्ही मागणार नाही, एवढी एक नंबरची हवा आहे इथे. खुली ओपन हवा म्हणतात त्याला, ती आहे. सुरेख, छान, अप्रतिम.